गुड मॉर्निंग मित्रांनो, मनीष ब्लॉग कोकणीवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आपण आता खेकड्यांना जाणार आहोत, त्यासाठी आपल्याला गांडूळ शोधायचे आहेत. तर आपण ह्या साईडला असं खालच्या साईडने ना गांडूळ शोधूया तिकडे. तर पाऊस पण थोडा रिमझिम रिमझिम पाऊस आहे आणि खूप छान असं हिरवळ झालं बघू शकता. चला तर आपण गांडूळ शोधून घेऊयात. तर मित्रांनो हे बघा, हे असे आपण गांडूळ जमून घेऊयात खेकड्यांसाठी. बघू शकता जाड जाड झाले गांडूळ आता, तर त्याला आपण पकडून घेऊयात. इथे काय काटे आहे ना, बारीक दोरा आहे, त्याच्यामध्ये आपल्याला गांडूळ विणायचे आहेत. तर ते आपण आता विणून घेऊयात, कारण पाऊस पण पडताय बघू शकता. आणि आपल्याला जायचं आहे नदीवर खेकडे पकडायला. तर आपल्याला वेल होईल, तर आपल्याला ते दाखवता येणार नाही, आपण फटाफट करून घेतो. गुरफटायची कशी ते तुम्हाला मी दाखवतो पुढे. त्याला अशी गोल ह्याच्यासारखी बांधून ना दोन्ही टोकं, नंतर अशी त्याला गोल गुरफटून घ्यायची. पील बसलेलं. तर अशी गोल फिरून ना नंतर त्याला सुतान बांधायची. तर बघा अशी तर मध्ये गाठ बांधून घ्यायची, नंतर त्याला गोल गोल अशी गुंपायची. तर बघा अशी त्याला गोल गुरफटवायची. तर आपल्याकडे ही अशी पद्धत आहे, काय काय ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने हे केलं जाते. काही ठिकाणी ते आपलं गळा जे जे तंबूस असतं ना त्या तंबूसामध्ये फक्त हे करतात. तर ही एकदम प्रॉपर पद्धत आहे, कारण ह्याच्यानं जरी खेकड्यानं पकडलं किंवा ओढलं ना तरी ते तुटत नाही आणि घेऊन जाऊ शकत नाही, त्याच्यामुळे हे सर्व करावं लागतं. मित्रांनो बघू शकता, हे बघा आपण बांधलेलं आहे काठीमध्ये चिरून ना, हे बघा त्याच्यामध्ये ते भरलेलं आहे गोल गाडा करून असं गुंडाळून, त्याला आपण रशीन बांधलेलं आहे दोऱ्याने चिरून, खेकडे वगैरे ओढला तरी ते जाऊ नये म्हणून बघू शकतो. तर ही अशी पद्धत आहे आपल्याकडे खेकडे पकडण्यासाठी. तर पुढे कंटिन्यूस आम्ही तुम्हाला दाखवीनच.
तर मित्रांनो, ह्या वाटेने आपल्याला जायचं आहे नदीकडे. बघू शकता इकडे प्रत्येक ठिकाणी पाणी वगैरे झालं आहे. तर असं आपण नदीकडे जाऊयात. आपण आलो आहोत आता नदीवर. तर हा ब्रिज आहे, बघू शकता. आणि हे आपली नदी आहे, धरण बोलतो आपण त्याला. पाऊस उठलाय नॉर्मली, हे बघू शकता. हे अशी बारीक काठी घेऊन आलो आपण. आणि बारीक काठीला कसं खेकडाला लगेच कळून जातं, जाड काठी कशी समजत नाही वजन असल्यामुळे. तर आपण डायरेक्ट आता ना भेटूयात खेकडे पकडताना. चला तर खेकडे येते काय. पाणी पण भरपूर आहे आणि कसं पाणी जास्त असल्यामुळे ना आवाज पण येणार नाही व्यवस्थित. तर मित्रांनो बघू शकते बघा खेकडा आलाय पहिलंच, त्याला पकडून घेऊया आपण. तर बघा पहिलाच खेकडा भेटला आपल्याला. तर मित्रांनो बघू शकता बघा अजून एक बारीक खेकडा भेटला आपल्याला. साईज आहे तशी, तुम्हाला छोटं वाटत असेल पण मोठी साईज आहे, कारण आपणच पकडतो आणि आपणच शूट करतोय. तर पुढे मी दाखवीनच तुम्हाला, पाण्याचा वगैरे जास्त आवाज आहे, तर पुढे कंटिन्यूच राहा. मित्रांनो बघू शकता बघा अजून एक गरीला खेकडा आलाय बघा, त्याला पण आपण पकडून घेऊयात. हे बघा आला आला, त्याला पण पकडून घेऊया आपण. हे बघा जे गेलेला खेकडा आपण पकडला आहोत, तसं आपणच व्हिडिओ घरी पण आपणच पकडतो आणि व्हिडिओ पण आपणच करतोय, कारण आपल्यासोबत आलेले तर थोडे लांब लांब आहेत. तर याला पण आपण टाकून घेऊयात. पुढे कंटिन्यूच राहा. आपण इथं ना गरी लावलंय, इथं पण खेकडा आहे. गरी आला की तुम्हाला दाखवतो. तर बघू शकताय बघा गरीला आलंय, हे बघा, हे बघू शकता. मी त्याला पाय दिलाय. मित्रांनो इथे खेकडा आलाय, आपण पकडून घेऊया. पॉज करून ठेव. तर पाणी वगैरे पण बघू शकता मित्रांनो. आणि आपण गरी लावले तर बघा गरीसाठी माणूस ठेवलाय आपला. हा काय खेकडा आहे कुठं? हा रे. तर मित्रांनो बघू शकताय बघा खेकडा केवढा मोठा आहे.
काढू काय?
हा काढ. हे हे बघा गरीला लिहिलं आपल्या, एक नंबर साईज आहे, फिमेल आहे. तर याला टाकून घ्या पिशवीत. हे बघा मोठं खेकडा आहे, हे बघा. तर याला पहिलं पकडून घेऊयात, लय मोठी साईज आहे. चालू आहे. तर मित्रांनो इथं पण खेकडा असलं तर एकदम मोठं खेकडा असतं. तर बघूया आपल्याला खेकडं लागतं का इथे. पाणी वगैरे पण बघू शकताय बघा, पूर्ण दगड दगड आहेत कडे बिडे. तर पुढे कंटिन्यूच राहा, तुम्हाला दाखवीन आणि किती खेकडे भेटतात ना तेही दाखवीन. आणि जो कोणी आपला चॅनल नवीन असेल ना मित्रांनो, चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. तर पुढे पुढे कंटिन्यूच राहा मित्रांनो. तर मित्रांनो इथे पण गरीला मोठं खेकडं आलं आहे बघा, याला पटकन पकडून घ्या नाही तर जाईल ते. मस्त साईज आहे, ह्याला पण पकडून तिथे टाकूया. मित्रांनो बघू शकताय बघा, इकडे आणि इकडे त्याला त्याला आपण पकडूया, नाही जाणार ते. ये इकडे त्याला. तर बघू शकता कशी धरला नाही, बघू शकताय बघा. तर आपण त्याला पकडून घेऊयात. हे बघा कसं खाल्ला नाही गांडूळ, मस्त साईज आहे. मित्रांनो आपण इथं गरी लावल्यात, बघूया खेकडे येत आहे काय. आणि पाणी वगैरे पण खूप आहे पाणी तसं. तर हे बघा आलाय खेकडं, मोठा आहे बघा. तर याला पकडून घेऊया ते बघा, नाही तर ते जाईल नाही बघा. हे बघा इथे आलंय. हे बघा पायाखाली घेतलेले आपण, बघू शकता किती मोठे आहे बघा. त्याला पकडून घेऊयात.
तर छान साईज आहे, मोठी साईज आहे अशी. त्याला पिशवी टाकून घेऊया आपण. तर मित्रांनो बघू शकता अजून एक भेटलं आपल्याला khekda, मोठी साईज आहे. त्याला पण आपण पिशवीमध्ये टाकून शकतो. बघा एवढे खेकडे भेटलेत आपल्याला ऑलरेडी, तर याला पण टाकून घेऊयात. हे बघू शकताय बघा झाडं आहे, त्याला पण पकडून घेऊया आपण. हे बघू शकताय बघा एक नंबर साईज आहे, झाडं आहे. पाण्याचा कसा जास्त आवाज असल्यामुळे ना मित्रांनो तुम्हाला आवाज वगैरे येत नसेल. बघू शकताय बघा पाणी वगैरे पण भरपूर आहे आणि पाण्याचा आवाज वगैरे भरपूर येत असेल तुम्हाला. तर पुढे कंटिन्यूच मी दाखवेनच तुम्हाला किती भेटतायत ते. आणि धबधबा बघू शकता, वॉटरफॉल, वाईट जाम येईल तुम्हाला याचा आवाज वगैरे. तर बघू शकताय बघा. तर मित्रांनो बघू शकताय बघा अजून एक khekda आलाय, ह्याला पण आपण पकडून घेऊयात. तर मित्रांनो पाण्याचा आवाज ना जास्त आहे, पाणी वगैरे पण जास्त आहे ना, त्याच्यामुळे आवाज वगैरे पण तुम्हाला जास्त येत असेल. तर आपण बघू शकता आपल्या पाठी बघू शकता बघा कडे वगैरे कसे आहेत बघू शकताय बघा. आणि पाऊस पण आहे ना येऊन जाऊन येऊन जाऊन येतोय. खूप छान असं वातावरण, पूर्ण हिरवळ असेल बघू शकता. म्हणजे आपल्याला नाही बघा ह्या साईडनी ना खाली जायचं आहे. तर कंटिन्यू पुढे तुम्हाला दाखवतोच मी आपल्याला ऑल टोटल किती खेकडे भेटत आहेत ना ते तुम्हाला घरी गेल्यावर मी दाखवीनच. तर पुढे कंटिन्यूच राहील. चला तर मित्रांनो असं खूप सरळ जायचं बघू शकता बघा, असं जायचं आपल्याला. अजून एक मोठं खेकडे भेटलंय बघा, जाडी साईज आहे, ते पण आपण पिशवीमध्ये टाकून घेऊयात. तर मित्रांनो तुमच्याकडे ह्या माशाला काय बोलतात मला नक्की सांगा बघा. एवढी वर उचलले तरी तर सोडाय नाही. तर मित्रांनो बघू शकता बघा एक जाडी साईज आले, पकडशील ह्याला.
आता मला तिकडे घ्यायला लागेल.
हे बघा, हे बघा ह्याला काय बोलतात बघा, हे बघा. तर ह्याला आपण पकडून घेऊयात. बघा कसं बसलंय, खातंय बघा कसं, बिग साईज आहे. तर ह्याला पकडून घेऊ आपण. आता गरीला आपल्या खेकड्याला बघा, हे बघू शकता, ह्याला आपण ना पकडून घेऊयात, नाही तर ते जाईल. तर बघू शकताय बघा त्याला पकडलेले आपण, त्याला पिशवीत टाकून घेऊया.
तर मित्रांनो बघू शकता अजून एक khekda आलाय. हे बघा, तुम्हाला दिसत असेल एकदम छोटी साईज, पण छोटी नाही मोठी साईज आहे, खाण्यासारखं आहे. त्याला पण आपण पकडून घेऊयात. तुम्हाला ना वर करून उचलून दाखवताय बघा. हे बघा मोठे आहे, तर आपण ह्याला पण पकडून घेऊयात. तर मित्रांनो बघू शकता बघा पाऊस पडतोय आणि पाऊस पडायला लागला ना का शूट करायला खूप प्रॉब्लेम होतोय, व्हिडिओ करायला. किती अंधार वाटतंय बघा, जास्त वाजलेत नाही. पाऊस येऊन जाऊन आहे ना, आणि गच्च जंगलसारखं असल्यामुळे ना अंधारसारखं वाटतंय. चला लावले, हे बघू शकता किती कमी पाण्याला लावले. जे khekda आहे की आपल्याला कळत सोडायला.
पळणार आहे ते मयूर. हा दगडाच्या मागून गेलास तर घरी तिथंच ठेव आणि हात टाक.
हे बघू शकता किती मोठं आहे. हे बघा फिमेल आहे. मित्रांनो इथं khekda आहे, मोठा आहे, तुम्हाला दिसतंय की नाही माहित नाही. तर मित्रांनो आलं हे बघा, बघू शकते बघा केवढं मोठं आहे.
ते आयला घरी आलो का बाहेरचे खेकडे पकडायला?
<laughs> हे चावल थांब दादा. हे बघू शकते बघा, अरे हे बघा कसं आंगडे हे करून बसलंय. मित्रांनो आपल्याला चांगली जाडे साईजचं खेकडे भेटले आणि आपण आता इथून एंड करत होतो.
घरी ओढू काय?
हा ओढ अरे आता घरी पण नाही करे. हे बघा मेल आहे, चांगली जाडी साईज भेटले, बघू शकता. हे बघा एक नंबर खेकडे भेटलेत. मी घरी जाऊन तुम्हाला दाखवीनच किती भेटलेत खेकडी. तर मित्रांनो आपण आता नदीतनं बाहेर आलो आहोत, बघू शकता पूर्ण आता मोकळं दिसतंय आणि पाऊस वगैरे खूप आहे येऊन जाऊन, नाही बोलत तरी. तर आपल्याला खेकडे किती भेटले ते बघू शकते बघा. आणि सर्व जाड जाडे भेटलेत. अशा दोन पिशव्या आहेत आपल्याकडं, दोन पिशव्या भरून आपल्याला खेकडे भेटलेत. आणि आपल्या घरीची कंडिशन पण बघू शकते बघा.
तर आपण डायरेक्ट आता तुम्हाला घरात जाऊन दाखवतो आपल्याला किती खेकडे भेटलेत. चला तर मग भेटू. मित्रांनो बघू शकता, हे बघा ह्या पिशवीमध्ये एवढी अशी पिशवी भरल्या खेकड्याने आणि ह्याच्यामध्ये एक आहेत. तर आपण ती बघूया किती आहे ते. आपण पिशवी आहे ना ह्या बालडीमध्ये काढूया खेकड्यांना. तरी आपण सोडून घेऊया ह्याच्यामध्ये.
धावतात रे एकमेकांना ती.
करूया त्यांना काहीतरी. इकडे गेले आणि खेकडे खाली कशाला आहे?
काय माहिती.
नाही काय. तर मित्रांनो बघू शकता, बघा टब भरून आपण खेकडे पकडलो. हे कमीत कमी नाही बोलत तरी ती 50-60 खेकडे असली पाहिजे ही. आणि सर्व जाड जाडी आहेत, बघू शकता. एक नंबर साईज. गरीने पकडले आपण खेकडी. तर हे मित्रांनो आपण गरीने पकडले खेकडे आहेत, बघू शकता कसले खेकडे आहेत. ऑल टोटल आपल्याला 50 भेटले. तर मित्रांनो फायनली आपले खेकडे पकडून झालेले आहेत आणि तुम्हाला दाखवली. टब भरून भेटले तरी कमीत कमी 50 ते 60 खेकडे आहेत, सर्व जाड जाड खेकडे आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. जर आवडला तर शेअर करा आणि जो कोणी आपल्या चॅनल नवीन असेल ना मित्रांनो तर सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मित्रांनो बाय.